शंखनाद ते रेड्याचे शिंग, पुरोगामी महाराष्ट्राची बिकट वाट अशा शीर्षकाचा एक लेख दैनिक सामनाच्या रोखठोकमध्ये लिहिला गेलेला आहे. दैनिक सामनाचे संपादक संजय राऊत यांनी हा लेख लिहिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या सत्तापालटाची कहाणी त्यांनी या लेखामध्ये सांगितलेली आहे. नेमकं त्या काळात गुवाहाटीमध्ये काय घडलं याची कथा त्यांनी याच्यामध्ये सांगितलेली आहे. त्यांनी या लेखामध्ये असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे व त्यांच्याबरोबर शिवसेनेतून फुटलेल्या कर्मभूमीत म्हणजेच गुवाहाटीच्या कामाख्या मंदिरात 15 दिवसापूर्वी होतो. मी नास्तिक नाही, पण धर्माचे व्रतवैकल्याचे अतिरेकी अवडंबर म्हणजे हिंदू धर्म नाही असे मानणाऱ्या पंथातला मी आहे. त्या दिवशी रविवार होता व अमावस्या होती. कामाख्या मंदिर व परिसर प्रचंड गर्दीने ओसंडून वाहत होता. एक प्रकारचा सुकलेल्या रक्ताचा दर्प त्या परिसरात घोंगावत होता. दर्शनासाठी आलेल्या भक्तांकडे बदके, बकऱ्या व इतर प्राणी होते. ते देवीला बळी देण्यासाठी आणले होते हे स्पष्ट दिसले. मंदिरात जाण्यासाठी प्रचंड रेटारेटी चालली होती. मंदिराचा गाभारा खोल आहे व रहस्यमय आहे. मूर्तीचे दर्शन घेऊन डावीकडे खोल जमिनीवर पाहिले तेव्हा अस्वस्थ झालो. जमिनीवर रेडे व बैलांची ताजी मुंडकी रांगेत ठेवली होती आणि त्याच्यासमोर यजमान बसवून पांडा मंडळी विधी करत होती. ताजे बळी प्रयोग मंदिराच्या मागच्या बाजूला झाले व ते मंदिरात आणले गेले. आपल्या कामना पूर्ण करण्यासाठी व शत्रूचा काटा काढण्यासाठी हे बळी विधी या मंदिरात देतात आणि ते सर्व हिंदुत्वाच्या नावाखाली खपवले जातात. महाराष्ट्रातील मागच्या पक्षांतराच्या वेळी हे मंदिर आणि रेडा बळी प्रसिद्ध पावले व त्याची आठवण गाभाऱ्यातील पांडा लोकांनी माझ्याकडे काढली. पांडा म्हणाले, आम्ही तुम्हाला ओळखतो, आप महाराष्ट्र के पॉलिटिशियन है. 3.5 वर्षापूर्वी या गाभाऱ्यात व मंदिराच्या परिसरात नेमके काय घडले हे त्यातील पांडांनी स्वतःच सांगायला सुरुवात केली असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. वो शिवसेना के लोगों ने यहाँ आकर बहुत विधि किया, पांडा लोगों को भारी दक्षिणा भी दिया असं पांडा म्हणाले. मी त्यांना विचारलं कितने लोग थे? ते म्हणाले वो एक साथ 50-60 लोग थे. मी त्यांना विचारलं कौन सा पूजा किया? ते म्हणाले यहाँ जो पूजा होता है बलि भी चढ़ाया और पूजा भी किया. कौन सा बलि दिया? मी त्यांना विचारलं. भैंसा को काटा, कुछ लोगों ने बदक को भी काटा, शत्रु पर विजय प्राप्त करने के लिए सभी ने बलि चढ़ाया, पांडा म्हणाले. पुढं पांडा म्हणाला बहुतेक सगळ्यांनीच रेड्याचे व इतर प्राण्यांचे बळी चढवले. त्यातील 18 जणांनी बळी दिलेल्या प्राण्यांची शिंगे कापून सोबत नेली. या शिंगांना सिंदूर लावून ती मंतरली जातात व इप्सित स्थळी खोल पुरून मनोकामनेची पूजा केली जाते. त्यासाठी याच मंदिरातील पांडांना बोलावले जाते. मुंबई महाराष्ट्रात ही शिंगे आणली गेली. ती सर्व मंतरलेली शिंगे कोणी कुठे पुरली ते रहस्यच आहे. शिंदे यांच्या काळात ही शिंगे वर्षा बंगल्याच्या मागच्या बाजूला पुरली असे मी लिहिले तेव्हा खळबळ उडाली.
मुख्यमंत्री फडणवीस वर्षा बंगल्यावर पुरलेल्या शिंगाच्या भीतीपोटी राहायला जात नाहीत ही माहिती पक्की होती. आज फडणवीस वर्षावर गेले व त्याआधी सार्वजनिक बांधकाम खात्याकडून वर्षा परिसरातील मोकळ्या जमिनीचे स्पानिंग करून घेतले. या शोध मोहिमेत तेथे पुरलेली रेड्यांची शिंगे मिळाली काय, हा पहिला प्रश्न व श्री फडणवीस यांचे संपूर्ण समाधान झाले काय, हा दुसरा प्रश्न, असे दोन प्रश्न संजय राऊत यांनी त्यांच्या या लेखामध्ये विचारलेले आहेत. गुवाहाटीमध्ये नेमकं प्राण्यांचे कशा पद्धतीनं बळी दिले गेले आणि सत्तापालटासाठी कशा पद्धतीनं अंधश्रद्धेचा आधार घेतला गेला हे या लेखामध्ये संजय राऊत यांनी मांडलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महान महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्रामध्ये आपण अंधश्रद्धेला हद्दपार करण्याची लढाई जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून लढत आलेलो आहे. आपल्याला माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराज असतील, मा जिजाऊ असतील, यांनी देखील अंधश्रद्धेला त्यांच्या स्वराज्यामध्ये कुठेही थारा दिला नाही. त्यांच्या पुढे जाऊन तोच वारसा चालवत असताना राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा त्याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी अंधश्रद्धेला आणि हिंदू धर्मामध्ये असलेल्या कोणत्याही ज्या वाईट प्रथा आणि परंपरा आहेत त्यांना पुढे घेऊन जाण्याचं काम यांनी कधीही केलं नाही. त्यांना तिथंच संपवण्याचं आणि हिंदू धर्माला एक चांगला नैतिकतेचा आधार देण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. परंतु याच धर्माला कशा पद्धतीनं बदनाम केलं जातं आहे आणि याच धर्मामध्ये अंधश्रद्धेला कशा पद्धतीनं आजकाल खतपाणी घातलं जातं आहे याची चर्चा या लेखामध्ये संजय राऊत यांनी केलेली आहे. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की काही दिवसापूर्वी मी त्या मंदिरामध्ये होतो आणि तिथल्या पांडा लोकांनी मला ही सगळी कथा सांगितली आणि तिथे रेड्यांचे आणि बदकांचे कशा पद्धतीनं बळी दिले गेले आणि त्याची शिंग सिंदूर लावून महाराष्ट्रामध्ये आणली गेली आणि ती महाराष्ट्रामध्ये इप्सित ठिकाणी पुरली गेली असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कारण हा त्या पूजेचा एक भाग होता आणि तसंच केलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या वर्षा बंगल्यावर देखील हे शिंग पुरली गेलेली आहेत असा दावा देखील संजय राऊत यांनी केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नेमकं हे काय घडतंय हा प्रश्न आपल्यासमोर आहे. कारण येणाऱ्या पिढीला आपल्याला पुरोगामी महाराष्ट्राची ओळख जर सांगायची असेल तर आणि आज जर असं घडत असेल तर मग आपण या पिढीला कशा पद्धतीनं हा महाराष्ट्र पुरोगामी आहे असं सांगणार आहोत. आणि म्हणूनच सामनामध्ये या रोखठोकमध्ये संजय राऊत यांनी जो लेख लिहिलेला आहे तो लेख अतिशय वाचनीय आहे आणि तो वाचून आपल्याला त्यावर विचार करावा लागणार आहे आणि नेमकं पुरोगामी असलेल्या महाराष्ट्रामध्ये हे काय घडतं आहे असा प्रश्न देखील विचारणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं दैनिक सामनामधल्या या लेखाबद्दल आणि या पुरोगामी महाराष्ट्राच्या या व्याख्येबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. परंतु जर तुम्हाला दैनिक सामना कुठे तुमच्या आसपास भेटला किंवा तुम्हाला जर तो ऑनलाईन मिळाला तर नक्की वाचा. या लेखाची लिंक मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे, तिथे वाचा किंवा तुम्हाला जर दैनिक सामना मिळाला तर तो पेपर काढून वाचा. पण हा लेख एकदा नक्की वाचा आणि विचार करा आणि प्रश्न विचारा की हा महाराष्ट्र खरोखरच पुरोगामी महाराष्ट्र राहिला आहे काय.
आपली नेमकी या लेखावरची भूमिका सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.